नमस्कार, मी Dr. Tanvi Nikhil Randive, Ayurvedic doctor आणि योगा वेलनेस एक्सपर्ट. आमच्याकडे येणाऱ्या बऱ्याच पेशंट्समध्ये बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन ही तक्रार आम्हाला कॉमनली बघायला मिळते. या पेशंटमध्ये 2-2, 3-3 दिवस पोट साफ होत नाही किंवा 2-3 दिवसातून एकदाच पोट साफ होतं. दिवसभरातनं पोट साफ होण्याचं काही रुटीन सेट नसतं, म्हणजे कुठल्याही वेळेला ह्यांना प्रेशर येतं. बऱ्याचदा असंही होतं की पोट साफ झालेलं आहे पण पूर्ण पोट रिकामं झाल्याची फिलिंग येत नाही. मग दोनदा तीनदा जाऊन आल्यानंतर देखील आपण पूर्ण पोट रिकामं केलेलं नाही आहे अशी जाणीव त्यांना होत असते. आणि ह्याने असं होतं की दिवसभर त्यांच्यामध्ये निरुत्साह जाणवतो, माइंड एकदम रिफ्रेश्ड असं वाटत नाही आणि एनर्जी लेवल्स मात्र खूप डाऊन झालेल्या असतात. का बरं असं होत असेल? हेच क्रॉनिक कॉन्स्टिपेशनचं किंवा बद्धकोष्ठतेचं लक्षण आहे. बऱ्याचदा अशा पेशंट्समध्ये शौचाची जी टेक्स्चर क्वालिटी असते ती देखील सेम नसते. आज कठीण शौचाला झालं आहे, उद्या फारच पातळ झाले, त्यानंतर कधीतरी एकदम चिकट शौचाला झाले, असं देखील बघायला मिळतं. पोट साफ न होणे किंवा कॉन्स्टिपेशनची तक्रार जर आपण दुर्लक्षित केली तर काय होतं, तर कालांतराने ह्या आजाराचं रूपांतर हे मूळव्याधीमध्ये म्हणजेच पाईल्समध्ये होऊ शकतं किंवा IBS म्हणजे इरिटेबल बावल सिंड्रोम, फिशरसारख्या तक्रारी होऊ शकतात. पोट गच्च वाटणं किंवा पोटात गॅसेस खूप होणं, ह्या साध्या साध्या आजारांपासून ते मानसविकार म्हणजे एन्झायटी असणं किंवा स्ट्रेस लेवल्स खूप वाढणं आणि ते आपल्याकडनं हँडल न होणं, त्याचसोबत डिप्रेशन ह्या तक्रारी किंवा हे आजारसुद्धा यातनं उद्भवू शकतात. यामध्ये आता आपण काय करू शकतो किंवा आपण घरच्या घरी यासाठी कुठले उपाय करू शकतो? आयुर्वेदामध्ये खूप सेफ आणि सस्टेनेबल असे उपाय यामध्ये सांगितलेले आहेत. यातले काही आज आपण बघूयात. आपण काय करू शकतो, तर आपल्या दैनंदिन आहारामध्ये फायबर्सचं प्रमाण हे वाढवू शकतो. मग सीझनमध्ये येणारी फळं असतील, फळभाज्या असतील, मुळा, गाजर, काकडी ह्यासारखे पदार्थ रुटीनमध्ये आपल्या डाएटमध्ये आपण इन्क्लूड करावेत. त्यासोबत रात्री झोपताना जर तुम्ही काळे मनुके आणि अंजीर हे जर पाण्यात भिजवून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती जर ह्याचं सेवन केलं तर खूप चांगला फरक पडतो. त्यासोबतच जर जेवणा अगोदर तुम्ही 1 चमचा तूप आणि 1 चमचा काकवी हे मिश्रण जर घेतलं तर ह्याच्यामुळे काय होतं, तर आतड्यांमध्ये आलेला जो काही ड्रायनेस असतो तो कमी व्हायला मदत होते आणि जी पेरिस्टाल्टिक मुव्हमेंट आहे म्हणजे आतड्यांची जी हालचाल आहे, जी नैसर्गिक हालचाल आहे ती त्याला चांगली उत्तेजना मिळते आणि मग पोट साफ व्हायला मदत होते. यासोबतच सकाळी अनुशापोटी एक आमसूल, थोडंसं चित्रक, थोडंसं हिंग आणि थोडंसं यवक्षार घालून जर तुम्ही भाताची पेज बनवली आणि ही पेज जर तुम्ही तुपासोबत घेतली तर ह्याच्यामुळे सुद्धा तुमच्या आतड्यांमध्ये मऊपणा येतो आणि नैसर्गिक पेरिस्टाल्सिस वाढून तुमचं जे कॉन्स्टिपेशनची तक्रार आहे ती दूर व्हायला मदत होते. एक खूप साधा आणि एक खूप सोपा उपाय जो प्रत्येकजण आपल्या घरात करू शकतो तो म्हणजे रोज 1 चमचा सब्जाच्या बिया पाण्यात भिजवून जर तुम्ही घेतल्या तर त्याचा देखील तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो.
एक रिक्वेस्ट आहे प्रत्येकाला की तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअरमधनं पोट साफ व्हायची चूर्ण ही मनाने मात्र घेऊ नका, कारण ह्या चूर्णांमध्ये बऱ्याचदा असे काही इन्ग्रेडियंट्स असतात की जे हॅबिट फॉर्मिंग आहेत. कालांतराने हे चूर्ण घेतल्याशिवाय तुमचं पोट साफ होणार नाही अशी देखील तुम्हाला तक्रार येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला आयुर्वेदामध्ये खूप चांगले सेफ सस्टेनेबल जर उपाय अवेलेबल आहेत तर तुम्ही नक्की ह्याचा प्रयोग करून बघा. जेव्हा तुमच्या शरीराची पचनशक्ती सुधारते तेव्हा तुमच्या ह्या सगळ्या त्रासांवरती तुम्हाला मुक्तता मिळू शकते. जवळच्या वैद्यांकडे एकदा जर भेट दिली तर ह्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला देखील आरोग्यविषयी काही समस्या असतील किंवा काही माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या BMJ on air या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या ओळखीच्यांमध्ये हे नक्की इन्फॉर्मेशन शेअर करा.